माझं नाव भैया पाटील आबोके चोरुबाई आहे आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, वर्षी। पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेव होळकर यांच्या दोनशे जयंती निमित्त आज विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते तसेच या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर नेत्रदान नेत्र, तप, नेत्र तपासणी व तसेच मोफत चष्मा वाटप तसेच व्याख्यानाचा कार्यक्रम आणि अन्नदान वाट आणि एक दुपार नंतर आमचा होईल एक मिरवणुकीचा कार्यक्रम असे दरवर्षीप्रमाणे आम्ही विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते तसेच यावर्षी सुद्धा त्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहेत तसेच या कार्यक्रमाला प्रमुख व्याख्याते म्हणून हरिभक्त परायण महेंद्र महाराज मस्के यांची उपस्थिती लागली आपल्या अर्धापूर तालुक्याचे नगराध्यक्ष छत्रपती दादा कानोडे यांची सुद्धा उपस्थिती लागली हिंगोली जिल्ह्याचे बुद्धिजीवी नेते ओबीसी संघर्ष जिल्हा अध्यक्ष अॅडव्होकेट रविभाऊ शिंदे यांची सुद्धा इथे उपस्थिती लागली आपल्या आपल्या पारडी नगरीचे सरपंच तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक निळकंठ अण्णा मदने यांची सुद्धा इथे उपस्थिती लागली व तसेच इतर मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमासाठी आवर्जून खास आमच्या इथे पुण्यश्लोक देवी जन्मोत्सव हा मिरवणूकच न काढता आम्ही विविध उपक्रमाने साजरा केला आहे तसेच महिलांचा सुद्धा योग्य प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे